Manoj Jarange Patil यांची अंतरवाली सराटी ते mumbai पदयात्रेला आजपासून सुरुवात होत आहे. बीडमधून हजारो मराठा बांधव अंतरवालीकडे रवाना झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून हजारो मराठे पदयात्रेसाठी निघाले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन देखील सज्ज झाले असून पोलिसांचा तगडा बंदोबस्त वडीगोद्री फाटा येथे लावण्यात आला आहे. होमगार्ड, राज्य राखीव पोलीस दलाचे जवान, शीघ्रकृती दलाचे जवान असे सुमारे 1,500 पोलिसांचा तगडा बंदोबस्त रस्त्यात ठिकठिकाणी लावण्यात आला आहे. जरांगे पाटलांचा mumbai दौरा शांततेत पार पडावा, या दरम्यान कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने कंबर कसली असून ठिकठिकाणी पोलिसांच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. शिवाय ड्रोन, CCTV कॅमेऱ्यांची करडी नजर या पायी पदयात्रेवर राहणार आहे. दरम्यान अंतरवाली सराटीतून आमरण उपोषण करत मुंबईपर्यंत पायी चालत जाणार असल्याचं मोठं विधान Manoj Jarange Patil यांनी केलं आहे. मुंबईला निघण्याआधी Manoj Jarange Patil यांची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत बोलताना सरकार इतकं निर्दयी कसं असू शकतं? शेकडो माता माऊल्यांच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं आणि हे सरकार उघड्या डोळ्यांनी बघत आहे. त्यामुळे मी रात्रीपासून व्यथित झालो असं म्हणत जरांगे पाटलांना अश्रू अनावर झाले. आपले लेकरं मेले आहेत, आता ते आपल्यात नाहीत, मात्र त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. त्यामुळं मी आता अंतरवालीतूनच आमरण उपोषण करत पायी मुंबईकडे चालत जाणार आहे, असं जरांगे पाटलांनी.
शेवटी मला माहीत नाही, मी समाजात असं तर मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची. मी आता छातीवर गोळ्या तरी पडल्या तरी मी माग हटणार नाही, कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचे आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे. मी रात्रभर झोपलो नाही. आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात असं नसन मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय झालं तरी फुटू द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहे. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघतंय हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले, आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असं नसन याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे. परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची, म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे निघालो. फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलनसुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा. मी मात्र आता 9 वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागं हटणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाजात मोठे व्हावं लेकरं म्हणून लढणार आहे. मी सरकारलाच काय, मी कोणालाच गिनीत नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात येणार आलो. फक्त माणूस तुम्ही असो किंवा मी असो, शेवटी माणसाची माणुसकी ज्यावेळेस काळजात जिवंत होती त्यावेळेस नाही सहन होत. त्यामुळे ते बलिदान माझ्या लक्षात जर आले, ते उघडं कपाळ आपल्यामुळं झालं, त्या आईच्या कंपाळी कुंकू नाही राहिलं आपल्यामुळं, ते ध्यानात आलं की मी थोडासा ही होतो. म्हणून मला रात्री असं लक्षात आलं की आपल्याला तिथं लावून बी जीवाची बाजी लावायची आणि इथून लावायची, आपण इथूनच आमरण उपोषण करून जाऊ. शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी चांगलं, परंतु मी माझ्या मायबापाला सोडून 500-600 किलोमीटरवर जातोय. मी असो नसो तुमच्यात, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं आता.